कोणता रुद्राक्ष धारण करावा व त्याचा काय प्रभाव पडतो? कोणता रुद्राक्ष धारण करणे उत्तम? पंचमुखी रुद्राक्ष धारण करणे उत्तम मानले जाते. असे मानले जाते की ते नशीब आणते, ज्यामुळे केवळ संपत्तीच नाही तर जीवनात सुखसमृद्धीही येते. रुद्राक्ष किती दिवसात प्रभाव दाखवतो? सिद्ध झालेल्या रुद्राक्षाचा चमत्कारिक प्रभाव फक्त 7 दिवसात दिसून येतो. किती मुखी रुद्राक्ष धारण करणे चांगले? बारामुखी रुद्राक्ष धारण केल्याने सूर्याचे तेज प्राप्त होते. बारामुखी रुद्राक्ष सूर्यग्रहाचे नकारात्मक प्रभाव आणि संकटे शांत करतात. बारामुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्याला निर्भय आणि सामर्थ्यवान बनवतात. बारामुखी रुद्राक्ष धारण करणाऱ्याला कधीही मानसिक व शारीरिक त्रास होत नाही. रुद्राक्ष कुठे धारण करणे चांगले मानले जाते? गळ्यात रुद्राक्ष धारण करणे उत्तम. त्याचवेळी मनगटावर 12 दाणे, गळ्यावर 36 आणि हृदयावर 108 दाणे घालावेत. हृदयापर्यंत लाल धाग्यात एकच रुद्राक्ष धारण करू शकतो. एकाच वेळी किती रुद्राक्ष धारण करता येतात? एकमुखी आणि अकरामुखी रुद्राक्ष एकत्र धारण करता येतात. यामध्ये एक एकमुखी आणि 2 अकरामुखी रुद्राक्ष घेता येतात. रुद्राक्ष धारण केल्यानंतर काय खाऊ नये? रुद्राक्ष धारण करताना काही नियमाचे पालन करणे अत्यंत आवश्यक आहे, अन्यथा ते अशुभ परिणाम देऊ लागते. रुद्राक्ष धारण करणाऱ्या व्यक्तीने चुकूनही दारू, मांस, मासे यांचे सेवन करू नये. खरा आणि खोटा रुद्राक्ष कसा ओळखायचा? मूळ रुद्राक्ष मोहरीच्या तेलात बुडवल्याने त्याचा रंग जात नाही, तर नकली रुद्राक्षाचा रंग सुटतो. मूळ रुद्राक्ष पाण्यात विसर्जित केल्यावर तो बुडतो, तर नकली रुद्राक्ष तरंगतो. खरा रुद्राक्ष ओळखण्यासाठी तीक्ष्ण वस्तूने खरवडून काढल्यावर त्यातून फायबर निघत असेल तर तो खरा रुद्राक्ष आहे. एकमुखी रुद्राक्ष कसा ओळखायचा? मोहरीच्या तेलात एकमुखी रुद्राक्ष टाकावा. या दरम्यान जर पहिल्या रंगापेक्षा जास्त गडद दिसत असेल तर याचा अर्थ असा आहे की हा खरा रुद्राक्ष आहे. याशिवाय एकमुखी रुद्राक्षाला एकच पट्टी असते. खरी बनावट ओळखायची असेल तर रुद्राक्ष गरम पाण्यात उकळून घ्या. एकमुखी रुद्राक्ष कोण घालू शकतो? कुंडलीत सूर्य कमजोर असेल किंवा मावळत असेल तर एकमुखी रुद्राक्ष धारण करावा. याशिवाय क्रूर ग्रहाची दशा किंवा अंतर्दशा चालू असेल तर एकमुखी रुद्राक्ष देखील धारण करता येतो. हे धारण केल्याने सूर्याचे नकारात्मक प्रभाव दूर होतात.